वळूया आणखी एका महत्त्वाच्या बातमीकडे. क्षमतेप्रमाणे मला काम करण्याची संधी मिळाली नाही, भास्कर जाधवांनी ही खंत व्यक्त केली आहे. नाराज जाधवांनी मातोश्रीवरून मनधरणी देखील सुरू आहे. पक्षात क्षमतेप्रमाणे मला काम करण्याची संधी मिळाली नाही हे माझं दुर्दैव असल्याचं वक्तव्य केल्यामुळं आता ठाकरे गटाचे आमदार भास्कर जाधव नाराज आहेत की काय अशा नव्या राजकीय चर्चा सुरू झाल्या आहेत. काय म्हणालेत भास्करराव जाधव आपण बघूया. पक्षात क्षमतेप्रमाणे काम करण्याची संधी मिळाली नाही हे माझं दुर्दैव. बाळासाहेब असताना शिबिरांमधून भाषणं करायची संधी मिळायची. जनतेशी संवाद साधताना खोटेपणा नसतो, त्यामुळे लोकांना ते भावतं असंही ते म्हणाले. पण माझं दुर्दैव प्रत्येक वेळेला मला कोणी ना कोणी आडवं आलं. याची अनेक कारणं आहेत. महाराष्ट्रात मला मानणारा एक वर्ग आहे असंही भास्कर जाधव यांनी म्हटलंय. याच माझ्यासारख्या सामान्य माणसाला अप्रूप आहे असंही ते म्हणतात. जाधव यांच्या या वक्तव्याबाबत महायुतीच्या नेत्यांनी चांगलीच दखल घेतली आहे. शिवसेनेच्या ऑपरेशन टायगरची जबाबदारी असलेल्या उदय सामंत यांनी भास्कर जाधव यांच्या नाराजीचा सूर पाहत शिवसेनेकडे आणखी आमदार येणार असल्याचं पुन्हा एकदा म्हटलं.
सुभाष बने साहेब हे मी सल्ला देण्याएवढे लहान आहेत का? त्यांनी निर्णय घेतलाय, त्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली. त्याच्यामुळं सुभाष बने असतील, आता इथं बंड्याशेठ बसलेले आहेत. बंड्याशेठचा प्रवेश झाल्यानंतर अजून 15 दिवस झाले, पण बंड्याशेठना 100% त्यांचा जो मान होता हा पक्षाने परत द्यायचं ठरवलेलंच आहे ना. मला असं वाटतं की आलेल्याचा मान सन्मान करणं ही आमची सगळ्यांची जबाबदारी आहे. त्यांच्या कुवतीप्रमाणे त्यांना पदं देणं ही देखील आमची जबाबदारी आहे. त्यांना कुठं प्रशासकीय कमिट्यांमध्ये आमच्यासोबत ॲडजस्ट करता येईल ती देखील आमची जबाबदारी आहे आणि त्या पद्धतीनं मान सन्मान देऊ.
भाजपचे चंद्रशेखर बावनकुळे यांनी भास्कर जाधवांचं कौतुक केलंय.
भास्कर जाधवजी हे पहिल्यापासूनच कामाला प्राधान्य देणारे नेते आहेत. आता मला माहिती नाही त्यांनी का असं मला त्यांच्या भूमिका मला माहिती नाही, माझी काही त्या फार चर्चाही झाली नाही आहे आणि तुम्ही सांगितलेलं काही मला त्यातलं माहिती नाही. पण भास्कर जाधव हे नेहमीच धडपड करणारे नेते आहेत आणि त्यांना जास्त काम केलेलं आवडतं. त्यांच्या पक्षात मला भूमिका माहिती नाही.
भास्कर जाधव यांनी नाराजीचा सूर आळवताच ठाकरे गटाच्या नेत्यांनी ते नाराज नसल्याचा दावा करायला सुरुवात केली.
फक्त भास्करराव जाधव हे ज्येष्ठ नेते आहेत शिवसेनेचे. मी लहान शिवसैनिक आहे, मी त्याविषयी बोलणं योग्य होणार नाही. पण भास्करराव जाधव एक शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आहेत.
त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न करण्यात येणार आहे का त्यांच्याकडे?
नाही, असं काही नाही. आज समजूत काढण्याचा काय विषय आहे? ते ज्येष्ठ नेते आहेत, त्यांची समजूत मला असं वाटतं पक्षप्रमुख असेल त्यांचं नियमित बोलणं होत असेल, एखादी प्रतिक्रिया व्यक्त केली म्हणून काय पक्षावर नाराज असा त्याचा अर्थ होत नाही.
जाधवांनी त्यांच्या मनातील खंत व्यक्त करताच कोकणात विशेषतः रत्नागिरीमध्ये शिल्लक असलेला एकमेव नेता आपल्याच गटात राहावा यासाठी ठाकरे गटाचे नेते एकवटले. यांच्याबाबत निर्णय पक्षप्रमुख Uddhav Thackeray यांच्याशी चर्चा करून घेणार असल्याचं ठाकरे गटाच्या नेत्यांनी म्हटलंय.